पुण्यात निर्भय बनो सभेसाठी निघालेल्या ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला का केलाय? तर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एका किशोरवयीन तरुणानं ए आय तंत्रज्ञानावर आधारित ॲग रोबो तयार केलाय. तसंच हॉलिवूड स्टार ब्रॅड पिट यानं माजी पत्नी अँजेलिना जोली हिच्या विरोधात एक खटला जिंकलाय. तर एकोणवीस वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघानं वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये धडक दिलीय. या बातम्यांचा आढावा आपण आजच्या सकाळच्या बातम्या या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दहा फेब्रुवारी, वार शनिवार. पॉडकास्टच्या सुरुवातीला एक पॉझिटिव्ह बातमी ऐकूयात. शेतकऱ्यांना शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा नेहमीच फायदा होत आलेला आहे. आता राजस्थानच्या कोटा शहरातल्या एका किशोरवयीन मुलानं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ॲग रोबो तयार केलाय. कृत्रिम बुद्धिमत्तेवर अर्थातच ए आयच्या तंत्रज्ञानावर आधारित हा यंत्रमानव आहे. आर्यन सिंग या सतरा वर्षीय विद्यार्थ्यानं हा रोबो तयार केलाय. या रोबोनं त्याला विज्ञान आणि तंत्रज्ञान श्रेणीत राष्ट्रीय बाल पुरस्कार सुद्धा मिळवून दिलाय. शेतकऱ्याचे शेतातले कष्ट कमी करण्यासाठी अनेक कामं करू शकणारं हे उपकरण बनवण्याची संकल्पना आर्यनला दहावीत असताना सुचली. त्यातूनच प्रायोगिक तत्वावर ॲग रोबो विकसित करण्यात आला. ॲग रोबोचं वैशिष्ट्य म्हणजे तो दूर अंतरावरनं सुद्धा वापरता येऊ शकतो. मातीतला ओलावा टिपणाऱ्या सेन्सर्समुळे शेतकऱ्यांना मातीचं आरोग्य समजू शकतं. तसंच हा रोबो कीटकांचा सुद्धा शोध घेऊ शकतो. याला शेतीच्या वेगवेगळ्या डेटावर आधारित कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऑपरेट करता येतं. मोबाईल ॲपच्या माध्यमातून सुद्धा दोन भिन्न शहरातून त्याला नियंत्रित करता येतं. आता दुसरी बातमी ऐकूया ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात झालेल्या हल्ल्याची. शुक्रवारी पुण्याच्या राष्ट्रसेवा दलात निर्भय बनो ही सभा पार पडली. पण तत्पूर्वी या सभागृहाबाहेर भाजपच्या कार्यकर्त्यांनी सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर वागळे पोलीस सुरक्षेत सभेसाठी निघाले असताना त्यांच्यावर हल्लाही करण्यात आला. यात त्यांच्या कारची काच दगड मारून फोडण्यात आली. पण इतकं सगळं का घडलं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर याची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाल्यानंतर वागळेंनी सोशल मीडियावर अडवाणी मोदी यांच्या संदर्भात वादग्रस्त पोस्ट केली होती. त्यामुळे त्यांच्या विरोधात सुनील देवधरांच्या तक्रारीवरनं गुन्हा नोंदवण्यात आला होता. दरम्यान पुण्यातल्या सभेसाठी वागळेंना परवानगी देऊ नये अशी मागणी देवधर यांनी केली होती. तसंच वागळेंच्या सभेला विरोध दर्शवत सभा उधळून लावण्याचा इशारा शहराध्यक्ष धीरज घाटेंनी दिला होता. सभेच्या ठिकाणी निषेध आंदोलन करण्याचं देखील भाजपनं जाहीर केलं होतं.
यानंतर तिसरी बातमी ऐकूयात उत्तराखंडच्या हल्द्वानी जिल्ह्यातल्या हिंसाचाराबाबतची. एका अनधिकृत मदरशावरल्या कारवाईमुळे उसळलेल्या हिंसाचारात आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झालाय, तर दोनशे जण जखमी झाले आहेत. हिंसाचारग्रस्त भागात जमावबंदी लागू करण्यात आली असून दंगलखोरांना दिसताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश पोलीस प्रशासनानं दिले आहेत. नैनितालचे जिल्हा न्यायदंडाधिकारी वंदना सिंग आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रल्हाद मीना यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन घटनेची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय की बनभूलपुरामधल्या मालिक बागेजवळल्या एका अनधिकृत मदरशावर सायंकाळी नमाज पठणाच्या वेळी महापालिकेनं जेसीबीच्या माध्यमातून कारवाई केली. त्यामुळे इथला जमाव आक्रमक झाला. कारवाईसाठी आलेल्या कर्मचाऱ्यांवर आणि पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. त्यानंतर या जमावानं सरकारी वाहनं पेटवण्यास सुरुवात केली. त्यामुळे पोलिसांना गोळीबार करावा लागला. या घटनेत पोलीस आणि महापालिकेचे दोनशेहून अधिक कर्मचारी जखमी झाले आहेत. तसंच बनभूलपुरा पोलीस ठाण्यालाही आग लावण्यात आली आहे. पोलिसांची वाहनं, जेसीबी आणि अग्निशमन दलाची वाहनंही पेटवून देण्यात आली. चौथी बातमी आहे अमरावतीची. तवेवाला बाबा म्हणजे सुनील कावलवकर याला पोलिसांनी अटक केली आहे. सत्तेचाळीस वर्षांच्या या कथित बाबावर दोन महिलांच्या लैंगिक शोषणाचा आरोप आहे. मध्य प्रदेशमधल्या भोपाळमधनं त्याला अटक करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच हा भोंदू बाबा पसार झाला होता. आधी तो उत्तर प्रदेशात गेला, तीर्थस्थळांना भेटी दिल्या. कोणीही ओळखू नये यासाठी त्यांनी धोतरऐवजी शर्ट पॅन्ट घालायला सुरुवात केली. पण शेवटी हा बाबा पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. आश्रमात येणाऱ्या दोन महिलांनी बाबावर शोषणाचे आरोप केले आहेत. उपचारांच्या नावाखाली गुंगीचं औषध देत या भोंदू बाबानं त्यांच्यावर अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वी या तवेवाला बाबाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. आता पाचवी बातमी ऐकूयात दहिसर इथल्या गोळीबारात मृत्यू झालेल्या अभिषेक घोसाळकरांबाबतची. घोसाळकर यांच्यावर मॉरिस नोरोन्हानं पाच गोळ्या झाडल्यानंतर स्वतःवरही गोळ्या झाडून आत्महत्या केली. ठाकरे गटाचे नेते असलेल्या घोसाळकरांच्या पार्थिवावर शुक्रवारी अंत्यसंस्कार पार पडले. पण या दोघांमध्ये नेमका काय वाद होता जाणून घेऊयात. घोसाळकर आणि मॉरिस भाई यांच्यात राजकीय वर्चस्वाची लढाई सुरू होती. एका प्रकरणात पोलिसांनी मॉरिसला अटक केल्यानंतर तो तुरुंगात होता. पण यावेळी घोसाळकरांनी पीडित महिलेची बाजू घेतली होती. त्यामुळं त्यांच्यातला वाद विकोपाला गेला. पण मॉरिसची राजकीय महत्वाकांक्षा मोठी असल्यानं त्यानं घोसाळकरांशी जुळवून घेत त्यांचा विश्वास संपादन केला. पण जुन्या वैमनस्याचा बदला घेण्यासाठी काल फेसबुक लाईव्ह करत घोसाळकरांवर गोळ्या झाडल्या आणि स्वतःचाही जीव संपवला.
आता सहावी बातमी आहे मनोरंजन क्षेत्राशी संबंधित. हॉलिवूड अभिनेता ब्रॅड पिट यानं आपली पूर्वाश्रमीची पत्नी आणि अभिनेत्री अँजेलिना जोली हिच्या विरोधात एक मोठा खटला जिंकलाय. कोट्यावधी डॉलर्सच्या फ्रेंच वायनरीच्या हिस्सेदारीबाबतचा हा खटला असून ही हाय प्रोफाईल न्यायालयीन लढाई एक वर्षाहून अधिक काळ सुरू होती. साठ दशलक्ष डॉलर्सपेक्षाही जास्त किमतीला पिट आणि जोली यांनी दोन हजार आठ मध्ये कोरिन्स फ्रान्समध्ये शॅटो मिरहावल नामक एक फ्रेंच वायनरीचा ब्रँड विकत घेतला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये त्याचं लग्न झालं, पण जोलीनं कंपनीतला तिचा भाग स्टोली या मोठ्या स्पिरिट कंपनीला विकण्याचा प्रयत्न केला, जो मूळ कराराचा भंग होता. त्यानंतर सर्व साक्षी पुरावे तपासल्यानंतर कोर्टानं जोलीच्या कृतीमुळं पिटचा कंपनीतला हिस्सा धोक्यात असल्याचं सांगत हा व्यवहार रद्द केला. त्यामुळं पिटनं मोठ्या रकमेची लढाई जिंकलीय. श्रोत्यांनो, आता शेवटची बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारतीय संघ एकोणवीस वर्षाखालील क्रिकेट वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचलाय. भारत आणि ऑस्ट्रेलिया रविवारी अकरा फेब्रुवारीला विजेतेपदासाठी भिडणार आहेत. आपलं सहावं विजेतेपद पटकावण्यासाठी भारतीय संघ सज्ज सुद्धा झालाय. पण भारतीय संघासाठी ही लढाई कशी होतीये आणि फायनल कशी असू शकेल याबाबत विश्लेषण केलंय आमचे क्रीडा प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पुन्हा एकदा फायनल होणार आहे. दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपचा बदला घेण्याची नामी संधी भारतीय संघाला मिळालेली आहे. एकोणीस वर्षाखालील वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघ फायनलमध्ये पोहोचला असून ऑस्ट्रेलियाने पाकिस्तानला मात देत फायनल गाठली आहे. या स्पर्धेत भारताची कामगिरी पाहिली तर ती सांघिकदृष्ट्या खूप चांगली झालेली आहे. म्हणजे प्रत्येक सामन्यात कोण ना कोणतरी उभा राहतोय आणि संघाला मॅच जिंकून देतोय. प्रत्येक प्लेअर आपला संघातला फॉर्ममध्ये असल्याचं जाणवतंय. मग तो मुशीर खान असू दे किंवा आपला मराठमोळा सचिन धस असू दे, कर्णधार उदयन सहारन असू दे, या सर्वांनी चांगली कामगिरी केलेली आहे. गोलंदाजीबद्दल बोलायचं झालं तर नयन हा देखील चांगल्या पद्धतीने गोलंदाजी करतोय. त्याच्या जोडीला फिरकीपटू सौम्य पांडे देखील दमदार गोलंदाजी करून विकेट्स घेतोय. त्यामुळे दोन्ही विभागात आपण चांगली कामगिरी करतोय. त्यामुळं ऑस्ट्रेलिया विरुद्धचा जो सामना होणार आहे तो चांगल्या चांगलाच रंगेल असं दिसतंय. ऑस्ट्रेलिया ही कडवट संघ आहे. त्याने पाकिस्तानला शेवटच्या षटकात मात दिली होती. त्यामुळं जी फायन रविवारची फायनल आहे ती खूप रंजक होण्याची शक्यता आहे.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.